विद्यार्थी पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज. अंतर्गत परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रॅक्टिकलचे गुण कसे पाहाल? दहावी बारावीचा निकाल रिझल्ट लागलेला आहे, परंतु त्यामध्ये आपण तोंडी परीक्षा प्रॅक्टिकलचे गुण पाहू शकत नाही. प्रॅक्टिकल तोंडी परीक्षे गुण काढण्याची सोपी ट्रिक्स मी आज घेऊन आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की लेखी परीक्षा ऐंशी गुण, तर तोंडी परीक्षा प्रॅक्टिकल एकूणच इंटरनल असेसमेंटचे वीस गुण यांची बेरीज केली तर आपल्याला शंभर मिळतात. त्याच पद्धतीनं मिळालेले गुण हे वीस गुणातून वजा करायचे, म्हणजेच आपल्याला इंटरनल म्हणजेच वीस गुण मिळतात. कसं ते उदाहरणाच्या माध्यमातून पाहू. हे रिझल्टची सॉफ्ट कॉपी आहे. यामध्ये आपल्याला टोटल मार्क शहात्तर पॉईंट सदुसष्ट दाखवले गेलेले आहे. इंटरनलचे मार्क माहीत करण्यासाठी मी या रिझल्टची एक्सेल फाईल तयार केली आहे. यामध्ये आपण पाहिले तर उदाहरण घ्या इंग्रजी विषयाचं, त्यामध्ये अडुसष्ट मार्क आहे. हे अडुसष्ट मार्क वीस मार्कातून वजा करायचे, बरोबर आपल्याला अठ्ठेचाळीस मार्क मिळतात. तसेच प्लस केले म्हणजे आपल्याला अडुसष्ट मार्क मिळतात. ह्याच पद्धतीनं बाकीचे काढलेले आहेत मार्क तुम्ही पाहू शकता आणि अशाच पद्धतीने तुम्ही याची या मार्काची खात्री करू शकता. केली की उत्तर आपल्याला मिळते, म्हणजे मार्क आपले बरोबर आहे. त्याच पद्धतीने बाकी विषयासाठीचे मार्क आहे. अर्थशास्त्रात शहात्तर, इंटरनलचे सोळा मार्क आहे, बरोबर. वीस मार्क म्हणजे एकोणीस करत करत घ्यायचे, बरोबर तो आकडा यायला पाहिजे. हां, शहात्तर, बरोबर, ते शहात्तर मार्क आले आलेले आहे. तर अशा पद्धतीनं हा आपण जे इंटरनलचे मार्क आहे ती सोप्यात सोप्या पद्धतीने काढू शकतात. मात्र निकालामध्ये अतिशय महत्त्वाची बाब लक्षात घेण्याजोगी आहे, ती म्हणजे निकाल देताना भरमसाठ मार्क दिलेले आहे. कोणाला त्याचा ब्याण्णव, कोणाला ऐंशी, कोणाला अठ्ठ्याण्णव, काठोकाठ शंभरपैकी शंभरही मार्क दिले गेले आहे. मुळात असे भरघोस मार्क हे कसे दिले गेले हा प्रश्न उपस्थित होतो. काहीच्यामध्ये बोर्ड हे दबावाखाली मार्क दिले गेले का हाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी हा खेळ आहे असं यातून सिद्ध होते. बघूया याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या जीवनावरती काय होणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. धन्यवाद. भेटूया अशा इंटरेस्टिंग पुढील व्हिडिओमध्ये.